प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाचा विकास करताना अनेक पर्यावरणपूरक बाबींचा विचार केला सार्वजनिक व वा व्यक्तिगत वाहतूक ही इथेनॉल इलेक्ट्रिक व मोठ्या प्रमाणावर सी एन जीवर होण्यासाठी प्रयत्न सुरू आहे केंद्र शासन पुरस्कृत पी एम ई बस सेवा योजनेंतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला पन्नास इलेक्ट्रिक बसेस मंजूर आहेत यासाठी मिरज येथे चार्जिंग स्टेशन उभारण्यात येत असून हा अतिशय चांगला प्रकल्प येथे सुरू होत आहे याचा शहराचा प्रदूषण कमी होण्यास उपयोग होईल असे प्रतिपादन उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले महानगरपालिका क्षेत्रातील मिरज इथे केंद्र शासन पुरस्कृत पी एम ई बस सेवा अंतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेस मंजूर झालेल्या इलेक्ट्रिक बसेस परिचलन करण्याकरिता ई बस सेवा डेपोचं बांधकाम व विद्युतीकरणाच्या कामाचं भूमिपूजन व कोनशिला अनावरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झालं त्यावेळी ते, ते बोलत होते यावेळी आमदार इद्रेस नायकवडी आमदार डॉक्टर सुरेश खाडे जिल्हाधिकारी अशोक काकडे महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता पोलीस अधीक्षक संदीप घुगे उपायुक्त स्मृती पाटील महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण पालकमंत्री महोदय यांचं विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले पर्यावरणाची काळजी घेताना सर्व शासकीय कार्यालये सौर ऊर्जेवर झाली पाहिजेत सौर ऊर्जा प्रकल्पासाठी शासन अनुदानही देतं आपल्या देशामध्ये तीनही ऋतू समान आहेत याचा फायदा घेऊन नैसर्गिक स्रोताकडे जावं याच्यातून ई बसेस सेवेचा आग्रह सुरू झाला अशा नवनवीन प्रकल्पांना केंद्र व राज्य शासन मदत करण्यास तयार आहे सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर होणं आवश्यक असून अशा पाण्याचा उपयोग शेती बांधकाम उद्योग बाग बगीच्यासाठी होईल यासाठी केंद्र व राज्य शासन निधी देईल यामध्ये संबंधित यंत्रणेचा सहभाग आवश्यक आहे प्रदूषण होऊ नये यासाठी सार्वजनिक कार्यक्रमात फटाके फोडू नयेत असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं प्रास्ताविकात महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले महापालिकेसाठी पन्नास इलेक्ट्रिक बसेस मंजूर आहेत यासाठी चार्जिंग स्टेशन इलेक्ट्रिक इन्फ्रास्ट्रक्चर जागोजागी बस स्टॉप उभारणं व अन्य सुविधांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या निधीबरोबरच महापालिकेचाही सहभाग असणार आहे या प्रकल्पासाठी केंद्र व राज्य शासनाचे तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये अनुदान मिळेल पुढील सहा महिन्यात युद्ध पातळीवर काम करून ई बस सेवा डेपोचं काम पूर्ण करू व इलेक्ट्रिक बसची चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू असं ते यावेळी म्हणाले या कार्यक्रमास महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी माजी पदाधिकारी नागरिक उपस्थित होते